संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींचं ज्ञानदीप अकॅडमीमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानदीप अकॅडमी आतापर्यंत क्वालिटी प्लस क्वांटिटी दोन्ही देत आलेले आहे आणि आज देखील तुम्हा सर्वांसाठी मी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. आणि हा आनंद असा आहे की विद्यार्थी मित्रांनो, सध्या जर आपण पाहिलं तर सरळसेवा एक्झाममध्ये खूप साऱ्या वॅकन्सीज गव्हर्नमेंटच्या अकॉर्डिंग निघत आहेत आणि महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थी आपल्या डोळ्यामध्ये एक नवीन स्वप्न घेऊन विद्यार्थी मित्रांनो अभ्यास करत आहेत. आणि मग खास तुमच्यासाठी Dnyanadeep academy quality plus quantity दोन्ही एकत्र घेऊन आलेले आहे. आणि याचसाठी संपूर्ण सरळसेवा एक्झाम, मग तुमची तलाठी असू द्यात, तुमच्या इतर सर्व क्लरिकल एक्झाम असू द्यात, कृषी सेवक असू द्यात, कृषी सहाय्यक असू द्यात, इतर सर्व एक्झाममध्ये ज्ञानदीप अकॅडमीने आता पाऊल टाकलेलं आहे. आणि आता आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी बंधू भगिनींचं खूप सारं टेन्शन कमी होणार आहे, कारण तुमच्या टेन्शनवरती आपण मात्रा घेऊन आलेलो आहोत. ज्ञानदीप अकॅडमी एक रामबाण उपाय घेऊन आलेली आहे आणि ती अशी आहे की आपण येत्या मंडेपासून म्हणजे 29 तारखेपासून महामॅरेथॉन सुरू करत आहोत. आणि या महामॅरेथॉनमध्ये मित्रांनो आपल्याला एक सब्जेक्ट नाही, दोन सब्जेक्ट नाही, तर पूर्ण सरळ सेवेची तयारी आपण या प्लॅटफॉर्ममध्ये करणार आहोत. आणि मग पहिलं जर बघितलं तर मराठी व्याकरणामध्ये अत्यंत गाढे अभ्यासक असणारे आमचे लक्ष्मण चौधरी सर मराठीमध्ये सरळ सेवेमध्ये आपल्याला गाईड करतील आणि मराठीमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. दुसरी गोष्ट आहे, नंदिनी भंडारी मॅडम आहेत जे सामान्य अध्ययन या विषयावरती काम करत आहेत. आणि त्याच्यानंतर मी स्वतः, ज्याची तुम्हाला प्रचंड भीती आहे, भीतीपोटी ब्रह्मराक्षस असतं, मी तुम्हाला शब्द देतो, इंग्लिशमध्ये तुम्हाला 30 पर्यंत 30 जर मार्क्स असतील, 25 क्वेश्चन असतील तर तुम्हाला 90% प्लस घेऊन जाण्याची जबाबदारी माझी असेल. फक्त आणि फक्त तुम्ही लेक्चर्स रेग्युलर करायचे आहेत. सोमवारपासून त्या सगळ्या गोष्टी कळणारच आहेत, तो इथं बोलणार नाही. ओके, त्यामुळे इंग्लिशची सुद्धा संपूर्ण तुम्हाला या गोष्टी इथं मिळतील. त्याच्यानंतर आहे ऋतुजा पुजारी मॅडम, सामान्य अध्ययनवरती अत्यंत चांगल्या पद्धतीने तुम्हाला गाईड करतील. आणि त्याच्यानंतर विकास गिड्डे सर आहेत गणित आणि बुद्धिमत्तेसाठी. लक्षात ठेवा बरं, सगळे हे जे एक बरोबर स्टाफ आहे हे सगळे आपल्या आपल्या कामामध्ये तुम्हाला पंचकोन या ठिकाणी मिळणार आहे, बरोबर. हे सगळ्या चार विषयामध्ये चांगले मार्क्स तुम्हाला मिळणार आहेत, त्यामुळे काळजी करायचं काम नाही. फक्त तुम्ही एकच काम करायचं आहे, फक्त डेली लेक्चर करा. आणि लेक्चर करण्यासाठी इतर माहितीसाठी तुम्हाला काही गोष्टी सांगतो, नीट ऐका. एक पहिलं काम काय करायचं, मॅरेथॉन सिरीज तुम्हाला जॉईन करण्यासाठी आज आणि आत्ताच मोबाईल काढायचा आणि त्याच्यामध्ये हा QR code scan करायचा आहे.
लगेच ज्ञानदीपचं YouTube channel तुमच्या समोर येईल. पटकन सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉन क्लिक करायचं, पर्सनलाइज करून घ्या, जेणेकरून तुम्हाला लेक्चरचं नोटिफिकेशन विदिन सेकंदात तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर तरी काही अडचणी असतील तरी काय करा, हेल्पलाईन नंबर इथं दिलेला आहे. ओके, 9011464930 आणि एक खालचा एक नंबर आहे. या दोन्ही नंबरवरती तुम्ही ऑलवेज कॉन्टॅक्ट करायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, हे चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण सोमवारपर्यंत ज्ञानदीप अकॅडमी आपली तोफ प्रचंड ताकदीनं घेऊन येणार आहे आणि आपल्या विद्यार्थी मित्रांना याचा फायदा होणार आहे. त्यामुळे वेळ न घालवता पटकन चॅनल जॉईन करायचं आहे आणि भेटूया मग बरोबर डायरेक्ट मंडेला आपल्या नवीन मॅरेथॉन सिरीजमध्ये. या ठिकाणी मी थांबतोय. पुन्हा एकदा सर्वांचं आभार मानतो. Thank you so much. भेटू मंडेला. बाय.